पत्रिका वाटत फिरू नका, त्या व्हॉट्सअपवरच सेंड करा, असा मेसेज आजकाल सोशल मीडियावर दिला जातोय. मात्र असे असतानाही भाजपाचे जिल्हा उपाध्यक्ष बलदेवराव चोपडे यांच्याकडून त्यांचा मुलगा आदित्य याच्या लग्नाची निमंत्रण पत्रिका दोन तुताऱ्या वाजवून, कुंकू लावत, औक्षण करून बुलढाणा जिल्हाभर अनेक घरी वाटल्या जात आहेत. पत्रिका वाटपाचा हा अफलातून प्रकार लोकसभेच्या धामधुमीत राजकीय चर्चेचा विषय ठरत आहे. बलदेवराव चोपडे हे बुलढाणा जिल्ह्यातील घाटाखालचे पहिले शिवसेना जिल्हा प्रमुख होते. नंतर ते काँग्रेसमध्ये आल्यावर जिल्हा परिषदेचे अर्थ व बांधकाम सभापती बनले. आता ते भारतीय जनता पक्षात असून जिल्हा उपाध्यक्ष आहेत. त्यांचा मुलगा आदित्य याचा शुभविवाह येत्या 1 एप्रिल रोजी संतनगरी शेगावात होत असून ती लगीनघाई चोपडे परिवारात सुरू आहे. चोपडे यांनी तिन्ही पक्षांनी आतापर्यंत फक्त झुलवत ठेवले. त्यांच्यासोबत घाटावरचे जिल्हाप्रमुख नरेंद्र खेडेकर यांचे नाव आता शिवसेना ठाकरे गटाकडून बुलढाणा लोकसभा मतदारसंघासाठी सुरू आहे. मात्र बलदेवरावांचा राजकीय बँडबाजा अजून वाजायला तयार नाही. असे असले तरी त्यांच्या घरी त्यांच्या मुलाच्या लग्नाचा बँडबाजा मात्र वाजणार आहे. त्यासाठी ते तुताऱ्या घेऊन निमंत्रण पत्रिका जिल्हाभर वाटत आहेत. वास्तविक तुतारी वाजवणारा माणूस हे राष्ट्रवादी पवार गटाची निवडणूक चिन्ह आहे. तोच तुतारी वाजवणारा माणूस बलदेवरावांच्या सोबत असल्यामुळे हा राष्ट्रवादी पवार गटाचा प्रचार चालला की काय, अशीही शंका येत आहे. पण ते लग्नाचे निमंत्रण आहे तुतारीच्या निनादात. MCN news मराठीकरिता संपादक राजीव वाढे, बुलढाणा.